खेळामुळे जीवनात अनेक संधी प्राप्त होतात. करिअरमध्ये खेळाचा खूप उपयोग करता येतो. कुस्तीचा विकास व्हावा यासाठी पालकमंत्री उदय सामंत यांनी भरघोस निधी दिला आहे. खेळाडूंना आंतरराष्ट्रीय सुविधा देण्याचं काम पालकमंत्री उदय सामंत यांनी केलं आहे. त्यासाठी जिल्हा क्रीडा खाते यांचे विशेष आभारी आहेत, असे गौरवोद्गार जिल्हा क्रीडा अधिकारी विजय शिंदे यांनी कुस्ती प्रशिक्षक शिबिर उद्घाटनाप्रसंगी काढले.
जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय आणि रत्नागिरी जिल्हा कुस्ती असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित जिल्हास्तरीय कुस्ती प्रशिक्षण शिबिराचा छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमवर उत्साहात प्रारंभ झाला. 1 ते 10 ऑगस्ट या कालावधीत सकाळी 10 ते 5 या वेळेत हे शिबिर होणार आहे. या शिबिरात रत्नागिरी शहर परिसरातील सुमारे 10 शाळांमधील विद्यार्थी सहभागी झाले आहेत. विद्यार्थ्यांना कुस्तीचे बारकावे शिकता यावेत आणि भविष्यात चांगले पैलवान घडावेत या उद्देशानं हे शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. शिबिराचं उद्घाटन जिल्हा क्रीडा अधिकारी विजय शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी क्रीडाधिकारी सुनील कोळी, रत्नागिरी जिल्हा कुस्ती असोसिएशनचे अध्यक्ष भाई विलनकर, कार्यवाह सदानंद जोशी, कार्याध्यक्ष डॉक्टर चंद्रशेखर केळकर, उपाध्यक्ष अमित विलनकर, आनंद तापेकर, योगेश हरचेनकर, सैफुद्दीन पठाण, नवनाथ जाधव, प्रशिक्षक झाकीर सय्यद आणि विद्यार्थी उपस्थित होते.